सेनगाव तालुक्यातील खडकी येथील जलजीवन नळ योजनेच्या कामाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करण्यासंदर्भात आज दिनांक 18 एप्रिल वार गुरुवार दुपारी 3 वाजता सेनगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. तसेच खडकी येथील जलजीवन नळ योजनेच्या निकृष्ट कामाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली असून या निवेदनावर ग्रामपंचायत सदस्य गणेश वामन राठोड, पंडित सुरमा राठोड, रमेश परसराम राठोड, राजू रामजी राठोड, आत्माराम नारायण गिरी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
माझं नाव आहे पंडित सुरमा राठोड, राहणार खडकी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. जलजीवन जी आमच्या गाव खडकीमध्ये जी योजना झालेली आहे ती सर्व प्रकारे बोगस आहे आणि जिथं आम्हाला बंजारा समाजाची लोकसंख्या 60% असून तिथं आम्हाला पाण्याची टाकी बांधण्याची त्यांना आम्हाला विषय केलेलं नाही आणि जिथं 40% तिथं ओरिजिनल टाकी बांधून दिलेली आहे आणि गावाची सगळी पाईपलाईन सगळी बोगस म्हणून ठरवलेली आहे. गट विकास अधिकाऱ्याला आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. संबंधित प्रकरणी ही कारवाई त्वरित करावी, नसता आम्ही जिल्हा अधिकारी इथे आम्ही उपोषणाला बसणार.